नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण थंडाई मसाला आणि थंडाई कशी बनवायची ते बघणार आहे. आता उन्हाचा दाह वाढलेला आहे आणि पोटाला गारवा आणि मनाला शांती किंवा तृप्ती देण्यासाठी आपण आज थंडाई बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे पाव कप काजू घेतलेले आहे, पाव कप बदाम, पाव कप पिस्ता, त्यानंतर इथे दोन चमचे खसखस, दोन चमचे मगजबी, दीड चमचा बडीसोप, चार चमचे गुलाब पाकळी, त्यानंतर इथे दहा ते बारा काळी मिरी, दोन चिमूट इथे मी दालचिनी पावडर घेतलेली आहे, आठ हिरवी वेलची सोलून घेतलेली आणि एक छोटासा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे चिमूटभर मी केशर घेतलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर बघा, इथे पॅन फक्त गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये जो ओलसरपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे. खूपही भाजत बसायचं नाही, फक्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. तर बघा, आपण पॅन गरम करून घेतलेला आणि त्यानंतर याच्यामध्ये सर्व साहित्य घालून घेतलेलं. गॅस बंद होता, बघू शकता खूप छान असं हे आपलं गरम झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊ. आता इथे सर्व साहित्य हे थंड झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. तर बघा, सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन चिमूट ही दालचिनीची पावडर घालायची आहे आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पावडर आपली खूप छान झालेली आहे, थंडाई मसाला खूप छान झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचा आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. आपल्याला आता थंडाई बनवायची आहे, त्यासाठी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला दोन चमचे साखर, इथे दोन चमचे थंडाई मसाला, त्यानंतर इथे आपल्याला अडीचशे एम एल दूध घालायचं आहे आणि एक मोठा आपल्याला बर्फाचा तुकडा घालायचा आहे आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊ.
तर बघा, थंडाई आपण ग्लासमध्ये ओतून घेतलेली आहे आणि अतिशय सुंदर अशी ही थंडाई झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये अशक्तपणा किंवा डोळ्यांची जळजळ होते, पोटात आग होते, त्यासाठी सुद्धा आपण ही थंडाई करून पिऊ शकतो आणि खूप अशी गुणकारी आहे. त्यासाठी तुम्ही ही थंडाई एकदा नक्की करून बघा, कारण उन्हाळा खूप कडक चाललेला आहे, त्यामुळे त्रास हा होतो. बरेच जण बाहेर कामासाठी जातात, त्यासाठी सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. तर अशी थंडाई किंवा हा थंडाई पावडर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.